ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची निवडणूक आयोगाविरोधातील याचिका काल फेटाळण्यात आली. मुंबई हायकोर्टाने त्यांची याचिका फेटाळली. विधानसभा निवडणुकीत मतदानाच्या दिवशी सायंकाळी 5 वाजेनंतर झालेल्या 46 लाख मतदानावर प्रकाश आंबेडकर यांनी आक्षेप घेतला होता. ही याचिका काल दिवसभर ऐकून आमच्या कामकाजाचा वेळ वाया गेला, असंही हायकोर्टानं म्हटलं. त्यानंतर आज प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन हायकोर्टाच्या निकालाचा विश्लेषण केलं. आम्ही इलेक्शन कमिशनचं प्रेस नोट सुद्धा याचिकेला जोडलं. त्या जोडलेल्या प्रेस नोटवरून 6.80 एवढं मतदान वेळ संपल्यानंतर झालेलं आहे. जे विश्लेषण आलेलं लोकसत्तेमध्ये ते आर्टिकल जोडलेलं होतं. जजमेंटमध्ये प्रेस नोटचा अजिबात उल्लेख नाही. प्रेसमध्ये आलेल्या बातमीवर आपण कशा रीतीने विश्वास ठेवू शकतो? यामुळे याचिकेत दम नाही, असं त्यांनी म्हटलं, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. मी दुर्दैवाने असं म्हटलं याचं कारण कोर्टासमोर आम्ही 3 स्पेसिफिक इश्यू रेज केले होते. एक म्हणजे 76 लाख मतदान संदर्भात स्लिप वाटप झालेलं आहे का? वेळ संपल्यानंतर स्लिप असेल तरच मतदान करता येतं, नाहीतर मतदान करता येत नाही. इलेक्शन कमिशनने हे कायद्याने केलेलं आहे. दुसरा मुद्दा हा उपस्थित केला की झालेलं मतदान 96 ठिकाणी जुळत नाही अशा असणाऱ्या बातम्या आहेत, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. RTI खाली आम्ही माहिती मागितली, ही माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही असं इलेक्शन कमिशनने सांगितलं. ही माहिती सुद्धा त्यांनी आम्हाला द्यावी. माहिती येत नसेल तर कोर्टाने निरीक्षण करावं. झालेलं मतदान हे 17C मध्ये येतं. मोजताना त्या मशीनमधून कमी अधिक मतदान आलं तर रिटर्निंग ऑफिसर्सचं पहिलं कर्तव्य आहे, त्यांनी निवडणूक आयोगाला कळवलं पाहिजे, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. इलेक्शन कमिशनने निर्देश दिल्यानंतर निकाल जाहीर करता येतो, कायदेशीर प्रश्न विचारला होता. इलेक्शन कमिशनला न विचारता अशा मतदारसंघातला निकाल जाहीर झाला असेल तर ते कायद्याला धरून आहे का, असा प्रश्न आम्ही विचारल्यास प्रकाश आंबेडकर म्हणाले. तिसरा मुद्दा हे संविधानाला नियमाला धरून इलेक्शन आहे का? जी नियमावली संसदेने केली आहे ती पाळली गेली आहे का? यापैकी कुठल्याही गोष्टी जजमेंटमध्ये नाहीत. पिटिशनमध्ये दम नाही असं म्हणून याचिका फेटाळली. पण असे प्रश्न उपस्थित करता येतात का, याचं उत्तरच त्यांनी दिलेलं नाही, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. माहितीच्या अधिकाराखाली माहिती मिळते, पण ती नाही मिळाली की आपण कोर्टात जातो, कोर्टाकडून माहिती मागतो. दुर्दैवाने याचा परिणाम अनेक निर्णयावर होण्याची शक्यता आहे. ज्याला कोणाला कोर्टाकडून माहिती पाहिजे त्याला जी जजमेंट दाखवली पाहिजे. माहिती अधिकाराला टाळं लावण्याचं कामकाज त्या ठिकाणी झालं, असं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं.